हाय फ्रेंड, फायनली पोचले आहे मी मम्मीच्या घरी, म्हणजे माझ्या माहेरी. हे आहे माझं माहेरचं घर. सकाळी जवळपास मी 1च्या दरम्यान घरातून निघाले होते आणि मला इथं यायला 6 वाजले. 6ची गाडी मिळाली, त्या गाडीनं आले. मम्मी माझी सकाळपासून वाट बघत बसली आणि आल्या आल्या माझं दर्शन झालं. ते म्हणजे एक छोटा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तर आमच्या गावची देवी जी आहे ना ती म्हणजे देवी घेऊनच येत होते जेव्हा मी आले तेव्हा. तर मग एक छोटीशी क्लिप त्याची मिळाली मला करायला, तर ती पहिला मी वेगळीच अशी अपलोड करून दिली. जवळपास 1 मिनटाची अशी आहे, वाजत गाजत. इकडे ना म्हणजे कुठलाही कार्यक्रम असू दे खेडेगावात, म्हणजे आमच्या गावी तरी हां, पर्सनली आमच्या गावी असं होतं, कुठलाही कार्यक्रम असू दे, काही असू दे, लेझिम, ढोल ताशे हे वाजप हीच असत. जास्त डॉल्बी आणि हा प्रकार आमच्याकडे काही जास्त नसतो. त्याच्यामुळं खरोखर गावचं वातावरण असं वाटतं की गावी आलो आहे आपण, हे आवाज असतो ना त्याच्यामुळेच. आणि आत्ता आमच्या आईची चालली देवपूजा, म्हणजे घटस्थापना. माझी सकाळी झाली, मम्मीची आत्ता करते ती. तर या तुम्हाला दाखवते. हे माझं आहे मम्मीचं घर. इकडे हे हॉल आहे, किती वेळा तरी दाखवलं आहे मी. आणि इथे थोडीशी लाईट मधल्या पोस्टमध्ये ना लाईट थोडीशी कमी आहे. मम्मीची इकडे चालली आहे देवपूजा आणि आमचे देव मोठ्या मोठ्या <laughs> ह्याच्यात स्विमिंग पूल करून वगैरे जाग्याला बसायला लागलेत. आत्ता देवपूजा चालली आमची. झाली काय?
अजून हाय बाई, अजून घट पुजायचा आहे.
आपला घट मातीतला असते नाही ना?
नाही, वाळा आहे.
वाळलाय म्हणजे तांदूळ वगैरे असतात ना त्याच्यातला आहे. तो पूर्ण झाल्यावर दाखवतो तुम्हाला. जसं मी घरी आता सकाळी बघितलं असेल तुम्ही, तर सकाळी मातीत वगैरे पुजलाय ना, तर तसं आमच्याकडे नसतो. आणि ही आहे सासनकाठी. मम्मीला आमच्या जवळपास पूजा करायला 1 तासभर तरी लागतो आणि तिला ना कोणी पूजा केलेली आवडत पण नाही. तिची तिची जोपर्यंत पूजा ती करत नाही तोपर्यंत घासून पुसून, आणि दात घासायचा ब्रश असतो त्यानं घासून घासून देव एकदम चकाचक करून टाकते. त्याच्यामुळे तिला ती पूजा स्वतः केलेली आवडते. तर हे असं तिचं अजून आवरू दे, अजून घटस्थापना व्हायची आहे. हे आमचं किचन आहे आणि इथे थोडंसं म्हणजे इथं जिना वगैरे आहे ना, तर त्याच्यामुळे तिथं थोडीशी लाईट कमी आहे, इकडे भरपूर आहे. भक्तीचे आणि गौरांचे मला जवळपास सकाळपासून म्हणजे मी निघाल्यापासून 4 ते 5 वेळा फोन आले, मम्मी पोचलीच. कसं होतं दरवेळेला आम्ही ना 2 ते 2.5 तासामध्ये पोचतो ना, म्हणजे गाडी घेऊन येतो तेव्हा, तर त्याच्यामुळे तेच त्यांच्या डोक्यामध्ये आहे की आपण एक 2-2.5 तासामध्ये पोचतो आणि तुला अजून एवढा वेळ का लागला आहे. तर त्यांना कुठं माहीत आहेत आमच्या गावाला किती गाड्या आहेत ते. तिकडे थोडंसं ना लेट लेट अशा गाड्या आहेत, जास्त गाड्या नाहीत. आणि आत्ता बघा मागे घड्याळात बघा किती वाजलेत, दिसतं का? हे बघा किती वाजलेत? 6:30 वाजलेत. 6:30 वाजलेत आत्ता. म्हणजे मी 6 वाजता बरोबर इथं गाडी येते ना, त्या गाडीनं आले. त्या गाडीने येऊन थोडंसं ते देवीचं आत्ताच आले, 6च्या गाडीनं आले.
आता झालीस?
होय.
काय काय वर्ष मोबाईल?
मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवते.
हा मग असा.
होय.
मी म्हणतो कोण उभारले काय?
आमच्या शेजारच्या बऱ्याच जणांना प्रश्न, आत्ता मला इथे मी आले ना 6च्या गाडीने, तर किती जणांनी मला ओळखलंच नाही यार, कोण आहे म्हणून विचारत होते. मग मी पण सांगितलं भैरू शिवगणची लेक आहे म्हणून. तर कसं होतं, प्रत्येक वेळेला माझं लुक वेगळा वेगळा होतो. कधी साडीमध्ये असतो, कधी ड्रेसमध्ये असतो, कधी शर्ट पॅन्टमध्ये असतो. त्याच्यामुळे गल्लीत लोक आमची कन्फ्यूज होऊन जातात, कोण आहे ही. आता असं टायटल द्यायला पाहिजेत, आपण यांना पाहिलात का असं. आणि आता मी जर दारात बसले ना, म्हणजे मी अजून फ्रेश व्हायचे आहे, आवरायचं आहे. आता जस्ट येऊन ना फक्त देवीचं दर्शन वगैरे घेतलं. आणि देवी मोठी आहे, छोटी आहे म्हणत होती, पण देवी खूप मोठी. मग म्हटलं मम्मीची पूजा पण व्हायची. मी जेव्हा आले तेव्हा मम्मीची पूजा चालली होती. मग म्हटलं पूजा वगैरे उठू नको, म्हटलं पूजा आहे तशी पटकन आवरून घे तुझी, कारण की असा पण तिला वेळ लागतो पूजा करायला. आणि मी आले म्हणून मग ती उठणार, मग फॉर्मॅलिटी पूर्ण करणार, चहा कॉफी. तर त्याच्यामुळे म्हटलं नको, तू उठू नकोस, तुझी चालू राहू दे. पप्पा अजून शेताकडून यायचे आहेत. आणि माझ्या आजांचं नाव संत कृपा. माझ्या आजोबांचं नाव संतू आहे, तर त्याच्यामुळं आम्ही संत कृपा घराला नाव दिलं होतं. आणि त्याच्यावरूनच माझ्या भावाचं नाव संतोष असं ठेवलं होतं. तर अशी थोडीशी हिस्ट्री. तर चला, हा ब्लॉग मी फक्त पोचले ह्याच्यासाठी, गावी पोचलेले आहे. पप्पा वगैरे आता येतील, दूध वगैरे घालून वगैरे सगळं करून. शेताकडनं जनावरे शेताकडे असतात, त्याच्यामुळे ती तिकडे दूध काढून येतावेळी डेअरीला दूध घालून मगच घरी येतात. कारण की गावात पूर्ण डेअरी वगैरे गावात पूर्ण आतमध्ये आहे आणि आम्ही इकडे बस स्टँडला बरोबर इथेच आहे. म्हणजे ना बस ती गाडी लागली आहे ना तिथं बस थांबते आणि आम्ही आमचं घर इथे. त्याच्यापण बस स्टँडला. आणि सासरी पण तसंच, बरोबर दारात बस स्टॉप आहे आणि असं घर आहे. त्याच्यामुळं थोडंसं बसचं वगैरे काय प्रॉब्लेम येत नाही. पण फक्त वेळेला नसतात, 2.5-3 तासानंतर एक बस असते. म्हणजे बघा की मी मला वाटते 4:30 4:45 वाजल्यापासून कोवाडमध्ये बसले होते. म्हणजे आमच्या मागच्या बाजूला गाव जे आहे ना तिथं बसले होते बसची वाट बघत, पण आलीच नाही आणि 6 वाजता आली.
तर चलो थांबा, चलो नाही, मम्मीचं घटस्थापना करायला लागले ना ते पण दाखवते तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर कशी करते ते. फायनली मम्मीचा घट बसलेला आहे.
बसला घट माझा आता.
हे तांदूळ ठेवू का तिकडं?
ठेव त्या ह्याच्यात होत.
तसंच ठेवले. मोगा धान्यानं असं भरून मम्मीने पूजा करून झाले. दिवा लावला म्हणजे आता हा 9 दिवस दिवा आपला
विझणार नाही,
विझणार नाही. एवढी मोठी वात घातली त्याच्यामध्ये.
ते आता 9 दिवस पहिली वात ही चढली आता.
पहिली वात पोतं बितं घालून आपले बसले आणि वांत हे करायला.
पोत खाल
किती किती उशीर बसलीस पूजा करायला?
तरी 5 वाजल्यासारखं काय की.
5 वाजल्यापासून बसली ती पूजा करायला. किती वाजले बघा आता, 6:30 वाजून गेलेत. आत्ता पूजा झाली. तर ना हा मोगा लावलाय की नाही, तुमचा जवळून दाखवू काय? तर हा बघा दिसतोय काय? ही तर ही अशी पूजा मम्मीची सगळी झालेली आहे. अगरबत्ती मी स्टँड मोठं केलं जरासं, ते बारकं करायला पाहिजे. हे बघा मोगा धान्यानं भरून, धान्यानं भरून करायचं ना.
होय.
माझ्याकडे तो मोगा असतो ना, तो पाण्यानं भरून मातीत वगैरे, सकाळी तर तुम्ही बघितलाच, मातीत वगैरे घालून धान्य काढायचं आहे. आणि आमच्याकडे असा सुका वौसा असतो, वौसा म्हणतोय बघा, वौसा नाही काय म्हणतोय, घट, वौसा नाही घट्ट, सुका घट्ट आहे नाही आमच्याकडे बोललाय.
घट. सुक्का घट म्हणजे पप्पांचं वडील वारलं म्हणून तिने सुक्का घट पुजायचाही केला.
हां.
जरा हळदी कुंकू धर.
पूजा झाली. थांबा हळदी कुंकू घेतो जरा, द्या. हळदी कुंकू लावून घेतलं. देवाचे जरा पाया पडूया.
पाया पड बाई, माहेरच्या देवाला आलीच्या पहिल्या वातीला.
होय, पहिल्या वातीला आणि पहिल्यांदाच म्हटला तरी चालेल. असं मी डायरेक्ट सणाला त्या दिवशी कधी कुठले आलेले नाही, सण झाल्यावरती वगैरे येते. तर आज मग काय पाया पडूया.
नशिबान आज पहिली वात गावली तुला लग्नापासून.
पहिली वात गावली.
तर चलो, आता आमचे पप्पा येतील. पप्पा यायच्या अगोदर पहिला व्हिडिओ बंद करते, नाहीतर आल्या आल्या तुझं चालू झालं का म्हणते. दमली बघा ही.
अगं बाई बाई.
आहे की नाही? तुम्ही म्हणताय ना कार्बन कॉपी, तर बघा आहे की नाही? वयस्कर मी झाल्यानंतर पण अशी दिसणार. माझ्यापेक्षा जास्त उंची मम्मीची आहे, मग विचार करा.
हो आहे. बरोबर आहे. बरोबर असेल.
हे ना आमच्या दोघीचं ह्याच्यावरून तुम्ही असं म्हणताय. असं कर मम्मी, असं हसता वेळी ना दोघींचं हे.
हो. हं, हं. हे हे पडतंय.
तर आता माय लेकी म्हटल्यावर ती असणार एकसारखंच ना.
गा.
मला म्हणताय तुमची मम्मी आणि तू कार्बन कापी दिसताय, ताई तुझ्यात बसत नाही.
हो. हं. ताई बसत नाही, ती ताई मावळणीसारखी झाली, आपल्या आजीसारखी, वडिलांच्या आईसारखी.
आजीसारखी झाली. एक कोणतरी पाहिजे की सगळी पांढरी पांढरी कसं होतील. म्हणजे माझा भाऊ पण काही गोरा आहे, वहिनी पण गोरी आहे, परत मम्मी पण, पप्पा पण, मी पण, सगळीच आम्ही गोरी आहे. आणि माझा बहीण फक्त काळी आहे. काळी काय खरं स्वभावानं लई भारी आहे. तर चला, बाय बाय, टेक केअर. उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, उद्या आवरल्यानंतर, कारण की आता माझा प्रवास वगैरे झाला त्याच्यामुळे मला दमाला झालं आहे. आणि पहिला स्वीट मम्मीला वगैरे देते खायला. चलो बाय बाय, टेक केअर.
दारी दारी तुळस हिरवीगार, बघा ह्या संतांचा संसार, बघा ह्या संतांचा संसार.
चल ग बाय कर आपण.
दारी दारी तुळस हिरवीगार. पप्पा आले बघ.
पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. मांजराला पण घेऊनच आलात की काय? हे त्याला पप्पा आले. व्हिडिओ बंद करायच्या अगोदर पप्पा आले. पप्पा
हम्म,
मांजराला घेऊन आलात, दूध घालून आलात?
हम्म. होय.
गाडी बरोबर ओळखते माझा.
मगापासून नव्हतं बघा, त्याला माहीत झालंय गाड दुधाची किटली येणार म्हणून ते आपलं आवाज देतच येते.
होय, गाडी वाजली की येते. होय.
तर चलो आता पप्पांच्या बरोबर चहा घेणार आम्ही.